Guys, good morning. आता गुड मॉर्निंग नाही खरं तर, आता वाजलेले 12:30, गुड आफ्टरनून. सो आज मी घरी जाणार आहे, ठीक आहे. म्हणजे कालच जाणार होतो, पण तब्येत माझी ठीक नव्हती, त्यामुळे मग कॅन्सल केलं. आणि तुम्हाला माहिती आहे, फिरायला जायचं सुद्धा प्लॅन होता, तो सुद्धा कॅन्सल केला. बाकी आज सकाळी आमचं ठरलं होतं की नाश्ता वगैरे करून आपण निघणार आहे, ठीक आहे. पण सीन झाला असं की आता आपल्या रिसेंटली मावशीचं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे ती पण येणार आहे आज. त्यामुळे आम्ही ठरवलं की तिला भेटूनच जाऊयात, म्हणून थांबलो आम्ही. बाकी इकडं घरी आता सगळ्यांची तयारी चालू आहे. कोण काहीतरी करतंय, कोण काय करतंय, मी तुम्हाला दाखवतो सगळं. सो कंटिन्यू करत राहा आणि हा चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. सो चलो, इकडं त्यांची कामं चालू आहेत. इकडं बाबू खेळतोय. दादू, काय करतो बाबू तू? गोला गोला. आणि इकडे यांची तयारी चालू आहे. लसूण वगैरे शिलत, काय म्हणतात, सोलतायत. हे बघा, इकडे इथं भांडे घासायचं काम चालू आहे. श्रू, हाय, क्या कर रही हो आप?
बर्तन.
<laughs> बर्तन मांज रही है. हाँ, मांज रही, मांज काय म्हणतात ते, XYZ. चला, मी तुम्हाला आत घेऊन जातो आणि जरा दाखवतो तिकडचं पण की कशी तयारी चालू आहे काय. I mean जे काय सगळे जे काढतायत ते. हे बघा, म्हणजे कालपर्यंत इकडे आपला मांडव होता, हा सगळं काढून टाकलेलं आहे त्यांनी. हे बघा. सो गायज, आता आम्ही चाललेलो, कुठे चाललेलो आहे?
mutton.
मटन आणण्यासाठी. आणि मावशी येणार आहे, त्यामुळं मटणाचा बेत बांधलेला आहे. बाकी आता आम्ही चाललोय मटन आणण्यासाठी, खालीच जाणार आहे इथं.
तुम्ही चाललात म्हणून.
सो चलो. काय काय
तुम्ही चाललात म्हणून रे.
म्हणून आहे का? इतनी काय म्हणतात, काय करतीदारी, खातीरदारी, कोणती दारी म्हणतात?
काजला उपसून अजून घेणार आहेत आणायला. घरातच आहेत अजून.
खातीरदारी ना, खातीरदारी हो रही है देखो.
खातीरदार. जायचं.
<laughs> चलो. जसं की म्हटलं, आपण mutton घ्यायला आलो होतो, ठीक आहे. आणि मामाला फोन केला की mutton कसं काय, म्हणजे चापचं वगैरे काय असतं ते, ते घेण्यासाठी, म्हणजे कोणतं बोल विचारायचं त्यासाठी फोन केला होता. तर मामा म्हटला की मी घेतलेलं आहे mutton, नका घेऊ. आता आलोच तर म्हणलं चला इकडे आपण कोल्ड कॉफी पिऊयात. सो आता आम्ही खाली आलेलो आहे कोल्ड कॉफी पिण्यासाठी. कोल्ड कॉफी वगैरे पिऊ. चलो, तिकडे बस, मी इथं बसतो. तुमचं सांग मला.
हे कावा कॉफी काय काय प्रकार आहे हा?
कावा कॉफी, कावळ्याची कॉफी असणार आहे.
म्हणजे ती हॉट कॉफी आहे वाटत.
कावा कॉफी नाही, कावळ्याची आहे.
हे
<laughs>
हॉट कॉफी आहे. ओके, अशी नको मग कोल्ड कॉफी.
साधी घ्या ना आपली.
तीन कोल्ड कॉफी तीन. काय खायचंय का तुला? सँडविच घ्यायचं का? नको बाई, नको. नंतर जेवण नाही झालं. हा नको, काल मोमोज खाऊन बघितलंस ना. त्याला सांग तीन कोल्ड कॉफी. तुला खायचंय का? नाही. इथं पिझ्झा 70 रुपयाला स्टार्ट आहे. तिकडे बसायला पाहिजे होतं आपण.
काय कुठे इथं या मधल्या टेबलवर बसू सका इथं जरा.
ते दुसरं कॅफे तीन कोल्ड कॉफी.
मजबूर हो गई सामने तेरे सामने. कॉफी येते, त्यासाठी वेट करतोय आम्ही. कॉफी आलेली घे.
ती क्रशवाली कॅडबरीची.
काय कॅडबरीचे ठीक नाही आहे कॉफी.
हे धर रे, उचल.
ठीक आहे, ओके ओके. हे ठेव ना तिकडं आता, झालंय काम. स्नॅप. ओके ओके, एवढी खास नाही आहे ना. त्या दिवशी आपण इथं बिल देऊ डेक्कनला, ती भारी होती ना?
होती बरं.
नाही, ती चांगली होती, बरी काय तेव्हा. ही लयच पातळ एकदम पाण्याने घरी करतो तसली. आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. कोल्ड कॉफी वगैरे घेतली. एवढी खास नव्हती, जरा बकवासच होती, ठीकठाक होती म्हणजे. ठीक आहे, जाऊ द्या. आणि 2 कोल्ड कॉफी आम्ही पार्सल घेतलेले आहेत मामींसाठी आणि मावशीसाठी.
साबण
काय झालं
साबण साबण.
त्यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे अजून पण. काय झालं पण,
पुढं दुकान दिसतंय, काय डबं काढायचं.
काय घ्यायचे सांगा तरी.
साबण, कपड्यांचा.
चला.
ए, आपली पिशवी मला वाटतं कोणी ठेवली आहे.
आपले तिथे आहे. मग नाही घ्यायचं का साबण? हे बघा, 2 कोल्ड कॉफी आम्ही पार्सल घेतलेले.
1 minute later.
गाडीवर बसताना ठीक आहे, एक चप्पल इथं आहे आणि एक तिकडे रस्त्यात पाडून आली.
एक चप्पल.
लेखरी गौरी गौरी येड्यावानी करते आम्हाला. गाडीवर कधीच आहे ना अशी नीट बसली आणि निघाली, कधीच नाही. ते आम्ही घरी आलो आणि ते लोक वरती गेलेले आहेत, म्हणजे ते पार्सल आम्ही घेतलं होतं ते घेऊन गेलेत वरती. आणि मी इकडं आलो आहे जरा बागेत, बागेत इन the sense की गार्डनमध्ये बसण्यासाठी. जरा रेकॉर्डिंग करायची आहेत मला, मग ते रेकॉर्डिंग वगैरे करतो आणि मग वरती जातो. चलो. सो गाईज, माझी रेकॉर्डिंग वगैरे करून झाली आणि गौरी आली खाली, खाली आली होती. आता आम्ही वर आलोय घरी. आता जातो घरी, जेवण झाले का बघतो, जेवण वगैरे करतो. चलो. बस. दादू चाललो आम्ही.
बाय कर बाय.
सो गाईज, आत्ता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी फायनली. तो तोंड धुतलेलं आहे आणि कपडे तर आहे तेच आहेत. बॅग घेतले भरून. चलो. हो येऊ मी.
ए, चालला दादू, तू तू चालला चालला.
Bye bye गोला.
चला.
ओ.
ऋषीला ये म्हणते आता. बाहेर जायचं लिफ्ट.
चला.
चल ग, चल.
चला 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 चला.
बॅग राहिली की.
कोणते नाही बॅग?
पिशवी तिथं आहे की.
लिफ्टमध्ये.
नाही.
बाय.
चल खालपर्यंत त्याला घेऊन.
चल की.
चल, हा मला जास्त जाऊ वाटणार नाही. चल चल.
चल.
चला मामी, येतो. हा. हो.
चला, बाय बाय.
बाय बाबू.
तो मम्मीला नाही का?
It's hard to say goodbye guys.
मम्मीला तसं ठेवली का रे?
मम्मीला ठेवलं.
बाय बाय. ते चाललं की त्याला नाही.
तिकडं कावळ्यांकडे लक्ष आहे.
पाचशे पण जावं मग.
चला, बाय बाबू.
बाय कर त्याला, बाय कर.
घरी जाण्यासाठी निघालेलो आहे. आता खाली जाणार आहे सर्वात आधी तर मग खालच्या घरी आणि तिकडनं मावशी तर येणारच आहे आणि सोबत बहिणीला पण घेऊन जायचं आहे घरी. मग सोबत तिकडनं तसंच आम्ही जाणार आहे. So thank you so much for watching and bye bye, take care.